Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आटपाडी तालुक्यातील घरनिकी येथे जलजीवन योजनेमध्ये मोठा गोलमाल झाला असून ही योजना पूर्ण झाली असे सांगितले असले तरी गावातील अनेक भागात पाणी पोचत नसून घरनिकी ग्रामस्थ पाण्यासाठी आक्रमक झाले असून त्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. 3 दिवस झाले तरी उपोषणकर्त्यांकडे कुणीही फिरकले नसून उपोषणकर्त्यांची तब्येत ढासळत आहे. तरीही उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम असून जीव गेला तरी आम्ही उपोषण मागे घेणार नसल्याचे सांगत दोषींवर कारवाई झालीच पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. घरनिकी हे गलाई बांधवांमुळे दुष्काळी भागात असूनही समृद्ध गाव म्हणून ओळखले जाते. गावात जलजीवन योजनाही आली, पण ती कंत्राटदाराने चुकीच्या पद्धतीने राबवली असून त्याचा काहीच उपयोग होत नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे यामध्ये कसलेही राजकारण नसताना कुणीच या उपोषणकर्त्यांना का विचारत नाही असा सवाल उपस्थित होतो. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार, आज आपण आटपाडी तालुक्यातील घरनिकी या गावामध्ये आलोय. आपण पाहतोय की इथं ही मंडळी उपोषणाला बसलीत. आमरण उपोषण यांनी जे पुकारलंय, घरनिकी जलजीवन योजनेमध्ये गोलमाल झाल्याचा यांचा आरोप आहे. योजना पूर्ण झाली तरी योजनेचा उद्देश हा काही सफल झालेला नाही असं यांचं म्हणणं येते आणि या योजनेमध्ये प्रचंड असा भ्रष्टाचारही झाला आहे आणि ही योजना वेळेत पूर्ण झाली नाही आणि योजनेचा उद्देश हा की गावामधील सर्वांना पाणी मिळावं. वाड्या वस्तीवरती अजूनही या योजनेचं पाणी मिळत नाही असं यांचं म्हणणं आहे. आपण पाहूयात, यांच्यावर चर्चा करू. काय सांगाल तुम्ही, नेमका काय प्रकार आहे?
मी महिपतराव पवार उपोषणाला यासाठी बसलोय की हे जलजीवन मिशन प्रत्येकाच्या दारामध्ये पाणी आणि नळ द्यायचं आहे. ही योजना 2022 पासून चालू झालेली आहे, तरी त्याचं काम पूर्ण होऊन झालेलं आहे, पण पाणी काय त्या योजनेमधनं जात नाही आणि सर्वसामान्य माणसांना नळही त्यांनी दिलेले नाहीत. काही जणांना दिलेत, काही जणांना दिले नाहीत. तर ह्या योजनेचं पाणी चालू केलं, पाणी वरती गेलं, टाकीत पडायला लागलं का मागं पायपा फुटतात. त्यामुळे ह्या योजनेमध्ये गोलमाल झाल्याचा आमच्या निदर्शनास आलेला आहे आणि माणसांना पाणी मिळत नाही. त्या ठिकाणच्या माणसांनी टँकरनं पाणी आणावं लागतंय वाड्या वस्तीच्या. ही परिस्थिती अशी या घरणिकीमध्ये झालेली आहे. आणि या ग्रामपंचायतीनं कुठल्याही व्यक्तीला किंवा इथल्या गावातल्या सर्व समाज घटकामधल्या लोकांना विश्वासात न घेता ठराविक लोकांनी हे योजनेची पूर्तता करून त्याचा अध्यक्ष सुद्धा या महिलांचा निवडला नाही. याला माहिती सुद्धा गावातल्या लोकांनी नाही. या आम्ही ज्यावेळी ज्यावेळी माहिती मागितली, आम्ही 6 महिने साहेब माहिती यांच्याकडे मागतोय, तर यांनी आम्हाला माहिती आमच्याकडे नाही, आमच्याकडे नाही. ह्याचा साधा नकाशा सुद्धा आम्हाला दिलेला नाही. आम्ही एस्टिमेटची कॉपी सुद्धा मागितली, म्हणजे एस्टिमेटची कॉपी सुद्धा आम्हाला नाही. त्याच्यासाठी आमचे 6 महिने गेले. मग आमच्या भागात, त्या पश्चिम भागात डांगवाडी, पवार वस्ती, माने वस्ती, गाडगे वस्ती या भागाला पाणी कसल्याही परिस्थिती, बोर सुद्धा खाजगी त्यांचं बोर चालू नाही. मग आम्ही या ठिकाणी ग्रामसेवकला एक पत्र द्या म्हणलं, या भागात टँकरनं पाणी चालू व्हावं. तर ग्रामसेवकनं आणि त्यांच्या बॉडीनं पत्र हो म्हणले तयार देतो. पत्र त्यांनी तयार केलं आमच्या देखत, पण पत्र बीडीओ यांना दिलं नाही. म्हणून आम्ही हे 5 जण आम्ही पुन्हा बीडीओकडे गेलो एक महिन्यानंतर. अहो म्हटलं, टँकरची मागणी केली आहे साहेब, आम्हाला पाणी टँकर काय येत नाही? तर नाही म्हणले, तुमचं पत्र नाही. पुन्हा आम्ही ग्रामपंचायतीकडे आलो तर ग्रामसेवक म्हणले की हे गाव टंचाईमध्ये नाही. ही एक दिशाभूल त्यांनी केली. आणि त्याच्यानंतर आम्ही वरिष्ठ आमचे ज्या ज्या पार्टीचे कोण नेते मंडळी असतील, प्रत्येक कार्यकर्ता असेल, यांना भेटून या योजनेची पूर्ण माहिती घेऊन आम्ही ह्या योजनेला उपोषणाला बसलो. तेव्हा आम्हाला आता हे कुठेतरी माहिती बाहेर यायला लागलेत, गोलमाल त्यामध्ये झालेला आहे. आमची एकच मागणी आहे, सर्वसामान्य माणसाचा आता पाण्याचं काही जरा गारवा आहे, पण ऐन उन्हाळ्यामध्ये आमचं हे काम चालू होतं, त्यावेळी पाणी आम्ही मागितलं तर ग्रामपंचायतीने पाणी दिलं नाही. त्यांनी ठेकेदाराला सांभाळलं पण जनतेला सांभाळलं नाही. त्यांचा त्या ठेकेदारावर योग्य ती कारवाई व्हावी ह्याची सखोल चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत जिल्हा परिषदच्या चौकशी व्हावी आणि दोषीवर कारवाई करावी ही आमची ग्रामस्थाच्या वतीनं मागणी.
तुम्ही या योजनेमध्ये गोलमाल झालाय असं म्हणताय, म्हणजे नेमकं काय प्रकार झालाय आणि त्याबद्दल काय सांगाल?
यामध्ये काय झाले माहिती का साहेब, त्यामध्ये ठराविक लोकांनाच विश्वासात घेतलेला आहे. यामध्ये आम्हाला कोणाला घेतलेलं नाही. म्हणजे कोण गावात आता मी माजी सरपंच, हे सदस्य आहेत, ते सदस्य आहेत, कुणालाही यात भाग घेत नाही. एकूण बॉडी आहे 11 लोकांची, त्यामध्ये त्यांची 6 आहेत, आमची विरोधकांची 5 आहेत. पण त्यांना मिटिंग झाली घालवायचं आणि परत हा प्रश्न ऐरणीवर द्यायचा. हे असले ग्रामसेवकनं प्रकार घडवलेत. हे ठराविक 6 जणांमध्ये त्यांनी हे केलेलं आहे. गावातल्या त्यांच्या नेत्याला सुद्धा ही माहिती नाही. ज्यांच्या पार्टीतनं जे निवडून आले त्यांच्या मूळ नारायणभाऊ पवार, सलीम शेख ह्यांना सुद्धा ह्याच्या योजनेची कल्पना दिलेली नाही. ती त्यांनीच दामटून नेले तिघांनी, तिघे चौघजण पण असतील ती. आणि आम्ही करेल तो कायदा, आम्ही सांगेल ते गावात चाललं पाहिजे, हे चालत नसतंय. आम्ही काय त्यांना राजकीय विरोध म्हणून आम्ही केलेला नाही, हे पाण्यासाठी आमचा विरोध आहे. आणि त्याच्या कमिटीमध्ये जे जे लोक पाहिजे, काय योजना काय नाही. अहो आज डेप्युटी इंजिनियर सारख्या माणसानं कॉन्ट्रॅक्टरला जर बोलवलं मेन, तो येऊ शकत नसेल तर दुर्दैव आहे. काय करायचं मग सर्वसामान्याला काय ते कॉन्ट्रॅक्टर न्याय देणार? म्हणून त्याला काळ्या यादीत टाकावं, त्याची चौकशी या पाईपलाईनची व्हावी आणि दोषीवर कारवाई व्हावी. काय गोलमाल आहे ते आम्ही ज्यावेळी ही करू, त्यांचे दोष येतील चौकशीला, त्यावेळी आम्ही सांगू ना कुठं काय झालं काय झालं.
आपण बघतोय, तुम्ही काय सांगाल, म्हणजे काय आता काय इथून पुढे काय होणार आहे या योजनेत?
यामध्ये असं दिसायला लागलंय की ग्रामपंचायतचे वरदास्त वगैरे पुढारी आहेत, यात दिसतंय आम्हाला की त्यांच्या पाठीशी आहेत कॉन्ट्रॅक्टरच्या. बिल तर 70% काढलेलंच आहे, उर्वरित 30% सुद्धा ते आम्हाला असंच गंडवून काढण्याच्या प्रयत्नात होते, पण आम्ही त्या हाणून पाडलेलं आहे. कामाचं त्यांनी कालच्यापासून गेली 2 वर्ष झालं ही सुविधा चालू आहे जलजीवनची, तर त्यामध्ये 2 वर्षापासून एकदा टाकीत पाणी पडले आणि ते आज आम्ही उपोषणाला बसल्यानंतर त्यांनी आज चालू केलंय. ते पण कॉन्ट्रॅक्टर इथं आलेला नाही, हे सगळ्यात मोठा विषय गंभीरच आहे. काम हे करायला लागलेत ग्रामपंचायतचे सरपंच आणि आमच्यातले 2 सदस्य आणि प्लस ग्रामसेवक, हे तिघ जाऊन तिथं उकरतात. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचं काम हे आहे, हे ते अजून ग्रामपंचायतला वर्ग पण झालेला नाही तरी सुद्धा हे लोक काम करतात. म्हणजे ह्यामध्ये काय तर त्यांचा पहिल्यांदा वर्धा हस्त आहे यात दिसतंय सरळ सरळ. आणि आमचे भोळी बाबडी जनता आहे, त्यासनी काही माहिती नाही. आम्ही स्टेजवर बसलोय, काही कारण सांगतात की राजकारण यात करतात. आमचं कसलं राजकारण? 25 वर्षानंतर हे परत ना एकदा स्कीम येते. या एकदा जर वर्ग ग्रामपंचायतला झालं तर कॉन्ट्रॅक्टर बिल काढून मोकळा होणार, परत नाही ग्रामपंचायतला गावच्या लोकांकडूनच पैसे घेऊन परत ते तुटणार फुटणार हे चालू करणार. त्याच्या अगोदर हे सगळं घडू नये म्हणून आम्ही तो उपोषणाला बसलोय. आणि ह्यात बऱ्यापैकी राजकीय हेतू नाही, आम्ही तर मुळीच नाही. आणि जे करतात त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की राजकीय विहिरीत करून ही योजना व्यवस्थित सुरळीतपणे चालावी, एवढ्यासाठी सगळ्यांनी सहभाग करून ते कॉन्ट्रॅक्टरच्या वर आणि वर सीओ वगैरे सगळ्यांना कळवलंच आहे. नेते मंडळी आलते, माजी सभापती बर्मासेठ आलेलं आम्हाला पाठिंबा द्यायला, माजी आमदार सदाशिव भाऊ पण आज येऊन गेले. सगळ्यांनी पाठिंबा आम्हाला सगळ्यांचाच आहे. बचत गटाच्या महिला आलत्या, ग्रामस्थ आमचे घरनिकी वेरगवाडीचे सर्व लोक आमच्या बरोबर आहेत. म्हणण्याचा उद्देश की आम्ही ह्यात राजकारण करून आम्हाला उद्या काय तर घडवायचं, आमचं कोण मोठे नेते वगैरे असं काय आम्हाला बनायचं नाही. आम्हाला फक्त लोकांच्या मध्ये जाऊन काम करायचं आहे, एवढ्यासाठी आम्ही इथं उपोषण घेतलेलं आहे आणि सगळ्यांनी पाठिंबा पण आम्हाला दिलेला आहे. एवढीच आमची इच्छा आहे की ग्रामपंचायतील ग्रामसेवक असेल किंवा सरपंच असतील त्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही आता कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालून आपल्या ग्रामपंचायतचं आपल्या गावाचं नुकसान करून घेणार आहे. एवढी कळकळीची विनंती आहे त्यांना की तुम्ही हे गोष्टी करू नका, अजूनवर वेळ गेलेली नाही. तुम्ही त्याला धारेवर धरा, त्याच्याकडून सुरळीत पाईपलाईन कुठं फुटल्या, कुठं काय प्रॉब्लेम आहेत, कुठं काय लोड आहे, टाकीमध्ये पाणी चढत नाही, ह्या सगळ्या गोष्टी तपासून चेकिंग करून बीडीओच्या मार्फत, सीओच्या मार्फत ह्या सगळ्या गोष्टीची सगळ्यांनी मिळून चौकशी लावावी. त्याच्यावर तो पण आमचा काही दुश्मन नाही कॉन्ट्रॅक्टर, पण जे कॉन्ट्रॅक्ट घेतलंय ते काम तर व्यवस्थित करून आमच्या जनतेला पाणी व्यवस्थित पोहोचावं एवढीच अपेक्षा आहे आमची, दुसरी काही नाही.
प्रशासनाकडून उपोषणाला बसल्यानंतर तुम्हाला म्हणजे काय सपोर्ट मिळाला किंवा काही सकारात्मक काही त्यांच्याकडून असं काय?
पहिल्यांदा तर 2 दिवस कोण आलेलं नव्हतं, फक्त आले एक दिवस डेप्युटी इंजिनियर, त्यांनी सांगितलं तुम्ही मागे घ्या उपोषण, आम्ही करतो करतो म्हणण्यापेक्षा आज बघतोय. काल आम्हाला शब्द दिला होता 12 वाजेपर्यंत करतो, अजून 12 वाजाय 4 वाजले तरी अजून पण त्यांचा काय पत्त्या नाही. लाईट जाते मधून अजून, त्याला आम्ही फोन करतोय, उपोषण इथं बसतोय आम्ही, नेत्यासनी सांगतोय तुम्ही भाऊ फोन करा, बर्माशेटला आम्ही सांगतोय फोन करा. म्हणजे एवढी हलगर्जीपणा आमच्या बरोबर चाललाय की बळण करायचं चाललंय. पण आम्ही ठीक आहे, आम्ही काय तर आम्हाला जीवाला होईल, आमची बायका पोरं वनवासी होतील हे ठीक आहे, पण गावचं नुकसान किती आहे? आज आम्ही एक गेलो समजून चाला, पण भविष्य 25 वर्षापर्यंत ही गावात स्कीम येणार नाही, ह्याला कोण दोषी आणि कोण हे करणार आहे?
आज आपण बघतोय उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आज तिसरा दिवस आहे, प्रशासनाकडून कसल्याही प्रकारचं सहकार्य यांना झालेलं नाही. मग नेमकं काय कारण आहे की प्रशासनाचे अधिकारी यांना यांच्या प्रश्नाकडे लक्ष का देत नाही, हाच खरा प्रश्न पडतोय. हे सगळे जे तरुण मंडळी आज उपोषणाला बसलेली आहेत ही खरोखर गंभीर बाब आहे. प्रशासनानं वेळीच यांच्याकडे लक्ष देऊन या आताचा विषय पाहिला तर प्रशासनाच्या दृष्टीनं हा किरकोळ विषय आहे, परंतु त्यांनी कुठलंही राजकारण न करता वेळेत लक्ष घालून घरनिकी या गावचा हा विषय संपवावा, अन्यथा इथं खूप मोठी त्यानंतर मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि गावामध्ये प्रशासनाच्या विरोधात रोष हा निर्माण होऊ शकतो. Abhijit Shinde, Prime News, Vita.
म्हणजे आज जे उपोषणात बसलेत, आज 3 दिवस कंप्लीट झाले या उपोषणाला. आणि हे जे टेंडर घेतलेले ते फक्त टेंडर म्हणजे कंत्राटदार वेगळा आणि टेंडर एकाच्या नावावर आहे. म्हणजे काय होतंय की सही करणारा वेगळा आणि काम करणारा वेगळा आहे. आज किती दिवस झालं, 1.5 वर्ष झालं या कामाला सुरुवात, म्हणजे 1 करोड 29 लाखाचं हे टेंडर आहे. फक्त कागदोपत्री हे दिसतंय आणि कुठेही म्हणजे अंमलात नाही आलेलं. वाड्या वस्तीवरच्या माणसांना पाणी भेटत नाही आणि गावात काही ठिकाणी असं आहे की ओव्हरलोड पाणी येतंय. उदाहरणार्थ यांच्याच घरचं यांचं उदाहरण घ्या.
आमचं उदाहरण म्हणजे 2 वर्ष झालं मी तर ग्रामपंचायत मध्ये येते जाते येते जाते. आम्ही अर्ज सुद्धा दिला की आमची ती टाकी काढा, का तर ती आमच्या जागी टाकी आहे. बरं, देऊन उपयोग काय सांगा बरं. आज आमच्या घराने जवळजवळ अर्धी भिंत जवळजवळ वल्ली झाली आतनं आणि आम्ही कर्ज काढून आम्ही घर बांधायचे. 2018 पासून आम्ही थोडं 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 आम्ही घर बांधत आणलंय ते. आणि किती दिवस पाणी जवळजवळ रात्रभर 10 टाके वाहत असेल पाणी. 6:30 वाजल्यापासून सकाळी 9 वाजेपर्यंत पाणी वाहत आहे.
पाणी प्यायला नाही म्हणतोय.
बाकी म्हणजे वाड्या वस्तीवरनी लोकांना पाणी नाही आणि आम्हाला एवढं पाणी आहे की 10 टाके पाणी जाते. आणि जवळजवळ मी ग्रामपंचायत मध्ये 2 वर्ष झाले मी चक्कर घालते, अर्ज सुद्धा दिलाय आम्हाला ती टाकी नकोय म्हणून.
तुम्ही सांगा, काय अडचण आहे?
आमच्या वस्ती पण पाणी येत नाही. खैरमोडे वस्ती एक लिटर 1000 लिटरची टाकी आहे. तिथे लोकसंख्या पण जास्त आहे, 10-12 हा करायची नाही, म्हणजे पाणी थोडंच येतं या. हा.
नाही, प्यायला नाही मिळत. दोन कळशा भरते ते आम्ही अर्धा ड्रम पाणी भरतो, त्यात आम्ही ऍडजस्ट करतोय. हा, टाकी असून लहान आहे टाकी, तर आम्हाला मोठी टाकी पाहिजे तिथं.
टाकी लहान आहे.
आम्हाला संडास बाथरूम बांधून तर पाणीच नाही. आम्हाला प्यायलाच पाणी नाही, एक घागरी सुद्धा कसलंच पाणी प्यायला नाही. संडास बाथरूमला तर पाणीच नाही, मग बाथरूम बांधून काय उपयोग?